ताकदवर पाहिजे ना.
Yes sir.
ताकदवर इन the sense independent पाहिजे, म्हणजे तुम्ही तुमचं आहार चांगलं पाहिजे, जे आता तुमच्या ह्या प्रोडक्टवर मी नंतर येतो लास्ट. तुमचं वेळेत खाणं पाहिजे, व्यायाम पाहिजे, टाइम टू टाइम पाहिजे, तुमची पर्सनॅलिटी चांगली पाहिजे, लोकांना दिसलं चांगलं पाहिजे. मार्केटिंगमध्ये त्याला आपण म्हणतो first impression is last impression.
Yes.
तर ह्या छोट्या गोष्टी आहेत, पण हे आपण जर स्वतः केलं तर लोक आपल्याला ऍक्सेप्ट करतात. म्हणजे आपली शरीर रचना चांगली पाहिजे, माइंडसेट चांगला पाहिजे. दुसरी गोष्ट आहे शरीर रचना चांगली पाहिजे. तिसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, तुम्ही कौटुंबिक व्यक्ती पाहिजे. ज्याला कौटुंबावर प्रेम नाहीये, फॅमिलीवर प्रेम नाही, आई वडील भाऊ बहीण, असे समाजात अशी घरच आहे, सहा सहा महिने आई बरोबर बोलत नाही, भावाबरोबर बोलत नाही, पत्नी बरोबर बोलत नाही, मावशीचं आणि त्याचं पटत नाही, आत्याचं रिलेशन नाही, गल्लीत कुणाच तरी भांडण आहेत, अशी अनेक लोक आहेत समाजात. हा माणूस आयुष्यात कधीही सक्सेस होऊ शकत नाही.
Yes.
पैसा म्हणजे सक्सेस नाहीये. म्हणजे तुम्हाला माइंडसेट करावा लागेल पॉझिटिव्ह आहे ना, तुमची शरीरसृष्टी स्वतः चांगली ठेवायला लागेल, जे भाजी भाकरी मिळते त्यातून. आणि तिसरी गोष्ट आहे, तुम्हाला त्या पद्धतीनं स्वतःचं कौटुंबिक तुमचं लक्ष पाहिजे. चुकून चेक करा, आपण दहा जण आहेत, घरी जावा आणि एखादा गुलाबाचं फुल आईनं घेऊन जावा. वडिलांना कधी पैसे देत नसेल तर दोनशे पाचशे रुपये द्यायला चालू करा, देव तुम्हाला घरीच भेटायला चालू होतो.
Yes.
तुम्हाला बेसिक रिझल्ट मिळेल. माझ्या कार्यक्रमाची सुरुवात आहे हे सहा पॉईंटवर, का सिक्स पिलर ऑफ मी हेच सांगतो. तर हा झाला तिसरा पार्ट. कौटुंबिक का करायचं, तर ह्या कुटुंबामध्ये कुणाला एखादा समजा आता पाच सहा जण भाऊ आहे, एखादा भाऊ अडचणीत असेल, त्याला मदत करू नका, पण त्याला विचारा तुला काय अडचण आहे, त्याला समाधान मिळेल.
Yes, yes, yes.
तुम्ही मदत करू नका, त्याला वाटणार माझं कोणतरी आहे, माझी काळजी करतोय, हा त्याला एक फील येईल बघा. एक शब्द फक्त आईना कधी चुकून जावा, काय फुल राहू दे, काहीतरी त्याला आवडणारी एक वस्तू खायला घेऊन जावा. लोकांना काय वाटतं आपण साडी दिली पाहिजे, नाहीये, आईला काही नको आहे, आईला फक्त तुमचं प्रेम पाहिजे, तुम्ही सुखी पाहिजे. हे ज्या दिवशी कराल ना तुम्हाला त्याचं सुख बघाल. हा तिसरा पार्ट झाला. चौथी जबाबदारी आपली सामाजिक. आता सामाजिक मध्ये आपल्याला काय वाटतं, एखादं मंदिर बांधलं पाहिजे, दान दिली पाहिजे, मस्जिद बांधली पाहिजे, मंदिर नाहीये. असाल तुमच्याकडे तुम्ही दान करा, ती पार्ट वेगळा आहे. ज्याच्याकडे पैसे आहेत ती बांधतात, जसं सरांनी केलं, मला माहिती आहे, मी उदाहरण घेतलं. पण त्याच्या पुढे जाऊन एक गोष्ट आहे, तुम्हाला समाजाने ऍक्सेप्ट केलं पाहिजे, हा चांगला व्यक्ती, ह्याला म्हणायचं समाजाचं देणं. तुम्ही कुणाला काही देऊ नका, समाजामध्ये त्या माणसाची ओळख पाहिजे, हा माणूस चांगला आहे, कुणाला फसवत नाही, हा निर्व्यसनी व्यक्ती आहे, आतापर्यंत त्यांनी कुणाचं लॉस केलेलं नाही. म्हणजे निर्व्यसनी म्हटल्यावर तुम्ही सगळं झालं त्याच्यामध्ये. म्हणजे आपण समाजाचं जे देणं लागतो ते ऑटोमॅटिकली ह्या चौथ्या पॉईंटमध्ये क्लिअर होतो. म्हणजे तुमची मानसिकता चांगली झाली, शरीरसृष्टी चांगली आहे, कुटुंबावरती तुम्ही प्रेम करताय आणि समाजाचं सुद्धा तुम्ही देणं काय, समाजाला कधी जेवण देऊ नका, पण समाजात गेल्यानंतर हा माणूस आल्यानंतर गल्ली सगळी हसते, खुश होते, घर हसते, ते आपण समाजाचं देणं आहे. लोकांना काय वाटते समाजाला आपण काहीतरी द्यावं, तो चॅरिटी नंतरचा पार्ट, तो आर्थिक संपत्ती झाल्यानंतर आपण करायचं. पण ह्या चार गोष्टीनंतर तुमचा एक पाचवा मोठं काम येते, ते सगळ्यात मोठं काम म्हणजे अध्यात्माची गरज आहे.
Yes.
तुम्ही ज्या कोळी डाळीत जन्माला आलाय, म्हणजे त्या समाजात आलाय, त्यात देवधर्म शंभर टक्के हिंदू मुस्लिम शीख ईसाई आपला आपला फॉलो करा. नसेल तर त्या धर्मामध्ये तुकाराम महाराजांचे एक ओवी आहे, तुम्ही विदाऊट गुरु तुम्ही सक्सेस होऊ शकता. आयुष्यात तुम्हाला गुरुची गरज आहे.
Yes.
जसं आध्यात्मिक तुमची सकाळी आंघोळ केल्यानंतर पूजा करून तुम्ही घरातून बाहेर पडत असाल तर एखाद्या व्यवसायासाठी तुम्हाला एक सक्सेसफुल माणसाची गरज पडते, म्हणून तुम्हाला गुरुची गरज आहे.
तुम्ही सक्सेस होऊ शकत नाही. आणि अशा माणसाला धरा जो ह्या व्यवसायातला जाणकार आहे, ज्याला अभ्यास आहे. आपण त्याचा सक्सेस नाही बघायचं. गुरु म्हणजे शिक्षक. एक शिक्षक.